नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत घरच्या साहित्यामध्ये झटपट तयार होणारे कैरीचे लोणचे. अगदी हे पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटते एवढे भन्नाट चवीचे लागते हे लोणचे. तर हे लोणचे फ्रीजमध्ये 2 ते 3 महिने आरामात टिकते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 3 कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर इथे कैऱ्या मी घेताना थोड्याशा कमी आंबटवाल्या घेतलेल्या आहेत. तर कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि पुसून घ्यायच्या आहेत कापडाने आणि व्यवस्थित आपल्याला ह्या कट करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या. तर इथे मी कैरीचे 3 भाग करून घेते. इथे पाहताय तुम्ही, अशा पद्धतीने कैरी कापून घ्यायची, म्हणजे जास्त जाड कापली जात नाही, अगदी पातळ आपल्याला कैरी कापून घ्यायची आहे. तर का अशा पद्धतीने कापून घ्यायची, कारण हे लोणचं आपल्याला 2 ते 3 महिनेच खायचं आहे, म्हणजे जास्त दिवस हे टिकत नाही लोणचे. तर त्यासाठी हे पटकन मुरलं जाईल यासाठी अशा पद्धतीने बारीक तुकडे करून घ्यायचे, म्हणजे ते पटकन मुरलं जातं आणि खायलासुद्धा हे लोणचं छान लागतं. तर इथे मी अशा पद्धतीने सर्वच मी कैरी कापून घेतले. आता एका भांड्यामध्ये कैरीचे तुकडे काढून घेतले, तर त्यामध्ये पाव चम्मच हळद, चवीनुसार मीठ घालायचं आणि 2 चम्मच इथे बेडगी मिरचीचं तिखट घालून घेतलं. पाव वाटी गूळ घालायचा आणि नंतर हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं, अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं. इथे मी छान असं एकजीव करून घेतलं आणि हे आपल्याला यावरती झाकण ठेवून अर्धा तासासाठी बाजूला ठेवूया. तर अर्धा तासानंतर इथे मी एका फोडणी पात्रामध्ये तेल घालून घेते. तर तेल इथे मी 5 ते 6 चम्मच, मोठे चम्मच इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेलाला थोडासा अशा पद्धतीने धूर आला पाहिजे, म्हणजे आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. गॅसचा फ्लेम बंद करायचा आणि हे तेल थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला 1 मोठा चम्मचभर मोहरी घालून घ्यायची. मोहरी घातल्यानंतर पाव चम्मच हिंग घालायचा. हिंग घातल्यानंतर इथे मी मोहरीची डाळ घालून घेते 2 ते 3 चम्मचभर. जर तुमच्याकडे मोहरीची डाळ नसेल तर मोहरी थोडीशी गरम करायची आणि ती मिक्सरवरती पल्स मोडवरती लावून घ्यायची, मग त्याची मोहरीची डाळ आपल्याला मिळते. तर इथे मोहरीची डाळ घातल्यानंतर पाव चम्मचभर हळद घालून घेतले. हळद थोडीशी कमीच घालायची, नाहीतर लोणच्याला काळपट रंग येतो. त्यानंतर शेवटी आपल्याला अर्धा चम्मच बेडगी मिरचीचं तिखट घालायचं आहे. त्याने रंग खूप छान येतो आणि तिखटाला हे कमी असतं, त्यामुळे हे तिखट वापरायचं आणि व्यवस्थित असं हे छान असं एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून घेतल्यानंतर आपल्याला आता अर्धा तासानंतर इथे पाहताय आपल्या ज्या कैरीच्या फोडी आहेत त्यांनासुद्धा पाणी सुटलेलं आहे छानपैकी. तर यावरती आपल्याला हे फोडणी घालून घ्यायची आहे. तर थंड झाल्यानंतरच ही फोडणी घालायची आहे आणि हे फोडणी घातल्यानंतर व्यवस्थित असं हे छान असं एकजीव करून घ्यायचं. खरंच हे लोणचं तुम्ही भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा वरण भातासोबत खा, चवीला अप्रतिम चवीचे लागते हे. तर तुम्ही हे लोणचे फ्रीजमध्ये 2 ते 3 महिने आरामात ठेवू शकता आणि खाऊही शकता. तर इथे मी काचेच्या भरणीमध्ये हे लोणचे भरून ठेवते आणि खरंच खूप छान लागते हे लोणचे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि झटपट लोणचे आपल्या इथे तयार झालेले आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.